नमस्कार, मी SR PAWAR आणि तुम्ही जे थंबनेल आत्ता वाचलेलं आहे की पुरावे नष्ट करून वाल्मीक कराड सरेंडर झालेला आहे किंवा वाल्मीक कराड हा पोलिसांना शरण आलेला आहे, अशा पद्धतीचं थंबनेल किंवा अशा पद्धतीचा विषय घेऊन मी तुमच्यासमोर आलेलो आहे. मात्र हा विषय किंवा हा प्रश्न किंवा हा सवाल माझा एकट्याचा नाही, हा सवाल खरं तर जनतेचा आहे, हा सवाल महाराष्ट्राचा आहे आणि या सवालावरती किंवा अशा पद्धतीचा प्रश्न हा जनतेमधून विचारला जात आहे. त्याला काही कारणं आहेत का? तर हो, निश्चितपणे याला हजारो शेकडो कारणं आहेत, ज्याचंच विश्लेषण मी या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे. हा सवाल खरं म्हणजे जनतेमध्ये का विचारला जात आहे किंवा हा सवाल समाज माध्यमामध्ये आत्ता विचारला जात आहे की वाल्मीक कराड असतील किंवा त्यांच्यासोबतचे अजून काही लोक असतील, त्यांनी पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केलेला आहे का? हा सवाल आत्ता उपस्थित होत आहे आणि <clears throat> जनतेमध्ये आणि विशेषतः समाज माध्यमामध्ये हा सवाल नेमका का विचारला जात आहे, हा सवाल नेमका का उपस्थित केला जात आहे, याला काही कारण आहेत का? त्यातलं पहिलं आणि प्रमुख कारण असं आहे की ज्या पद्धतीने <clears throat> पुण्याच्या CID ऑफिसमध्ये वाल्मीक कराड हे सरेंडर होणार ही बातमी समोर आली आणि जेव्हा की वाल्मीक कराड पुण्यामध्ये आहेत हे पोलीस खात्यालाही माहीत नव्हतं, हे CIDलाही माहीत नव्हतं, मात्र वाल्मीक कराडांच्या हजारो समर्थकांना ही गोष्ट माहीत होती. मग ही गोष्ट त्यांच्या समर्थकांना नेमकी कशामुळे माहीत झाली किंवा कुणामुळे ही गोष्ट लीक झाली किंवा कशा पद्धतीनं ही गोष्ट सर्वांपर्यंत पोहोचलेली होती, हा प्रमुख प्रश्न आणि प्रमुख सवाल आत्ता जनतेमध्ये आहे. जर वाल्मीक कराड गेल्या 21 दिवसापासून फरार होता, हा वाल्मीक कराड कुठे आहे याचा कुणालाही तपास नव्हता, मग अशा पद्धतीने हजारो लोकांना ही बातमी कशी समजली? आणि यातील शेकडो गाड्या <clears throat> पुण्यामध्ये उपस्थित झालेल्या होत्या, पुण्यामध्ये पोहोचलेल्या होत्या आणि शेकडो नव्हे शेकडो हजारो समर्थक पुण्यापर्यंत पोहोचलेले होते, ते संपूर्ण महाराष्ट्रामधून आलेले होते. जर या समर्थकांना वाल्मीक कराडांचा पत्ता माहीत होता तर मग पोलीस प्रशासनाला वाल्मीक कराडांचा पत्ता नेमका का माहीत नव्हता? किंवा जी CID आत्तापर्यंत तपास करत आहे, सर्वसामान्य लोकांपर्यंत हा मेसेज पोहोचत आहे, सर्वसामान्य लोकांना वाल्मीक कराडांचा ठाव ठिकाणा कळत आहे आणि CIDला कळत नाही, हा सुद्धा फार मोठा सवाल आत्ता उपस्थित होत आहे. तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे की वाल्मीक कराडांचं सरेंडर होणार किंवा वाल्मीक कराड हे पोलिसांना शरण येणार हे जेव्हा समजलं तेव्हा एक न्यूज, ब्रेकिंग न्यूज आपल्यापर्यंत पोहोचलेली होती आणि ती अशी होती की त्या ठिकाणी समर्थक फार मोठ्या प्रमाणात जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यांच्या <clears throat> एक नव्हे दोन नव्हे शेकडो गाड्या त्या ठिकाणी आलेल्या होत्या आणि त्याच्यामध्ये हजारो जे समर्थक त्या ठिकाणी उपस्थित झालेले होते, ते नेमके का झालेले होते हा सुद्धा सवाल आत्ता जनतेमधून विचारला जात आहे. दुसरं असं की जवळपास खाते वाटप झाल्याच्या नंतर किंवा मंत्रिपदाची शपथ घेतल्याच्या नंतर स्वतः धनंजय मुंडे यांनी देवेंद्र फडणवीस यांची अनेक वेळा भेट घेतलेली होती. ही भेट नेमकी कशासाठी घेतलेली होती याच्यासुद्धा अपडेट अजूनही आपल्यापर्यंत आलेल्या नाही <clears throat> किंवा मीडियापर्यंत सुद्धा आलेल्या नाहीत. असे कुठले मुद्दे होते की ज्यांची चर्चा करण्यासाठी स्वतः धनंजय मुंडे हे देवेंद्र फडणवीसची पुन्हा पुन्हा भेट घेत होते? मग असं तर काही नव्हतं ना की हे सगळं ठरवून झालेलं तर नाही ना, हा सुद्धा सवाल आत्ता जनतेमध्ये आहे. जनतेमध्ये तो विचारला जात आहे की धनंजय मुंडे हे नेमके कालच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीला गेलेले होते आणि देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीच्या नंतरच मग तर ठरलेलं नाही ना की आता पर्याय नाही आणि आता सरेंडर व्हावंच लागणार आहे, अशी तर काही चर्चा त्या ठिकाणी झालेली नाही ना, हा सुद्धा सवाल आत्ता उपस्थित होत आहे. दुसरं असं की <clears throat> वाल्मिक कराड हा गेल्या 21 दिवसापासून फरार होता. खरोखरच अशा पद्धतीने कुणालाच ही गोष्ट माहीत नव्हती का? आणि जर 21 दिवस तो कुठे होता हे जर कुणालाच कळत नसेल तर मग ही पोलीस यंत्रणा संपूर्णपणे सबसेल फेल ठरलेली आहे का? किंवा जे समर्थक होते त्या समर्थकांना 21 दिवस वाल्मिक कराड कुठे आहेत ही गोष्ट माहीत होती का, हा सुद्धा सवाल आत्ता उपस्थित होत आहे. दुसरं असं की हा सुद्धा मुद्दा मी जो मांडणार आहे तो सुद्धा अतिशय गंभीर स्वरूपाचा आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेची मागणी ही आहे की वाल्मिक कराड याच्यावरती खुनाचा गुन्हा दाखल व्हावा, मात्र त्याच्यावरती फक्त खंडणीचाच गुन्हा आतापर्यंत दाखल झालेला आहे. जो खून झालेला आहे सरपंच देशमुख यांचा जो खून झालेला आहे त्याच्यामधल्या गुन्ह्यामध्ये अजूनही वाल्मिक कराडांचं नाव त्याच्यामध्ये आलेलं नाही, हा सुद्धा आश्चर्यकारक प्रश्न उपस्थित होत आहे. त्याच्यावरतीही फार मोठ्या प्रमाणात आश्चर्य व्यक्त होत आहे. वाल्मिक कराडांना वाचवण्याचा प्रयत्न होत आहे का, हा सवाल तर पहिल्या दिवसापासून विचारला जात होता आणि हे संपूर्ण प्रकरण त्याच दिशेने तर जात नाही ना, हा सुद्धा सवाल आत्ता उपस्थित होत आहे. दुसरं असं की 2 मोबाईल सापडलेले आहेत हे सांगण्यासाठी पोलीस प्रशासनाला किंवा CIDला जवळपास 20 दिवस लागलेले आहेत आणि 20 दिवसानंतर एक अपडेट येते की आम्हाला 2 मोबाईल मिळालेले आहेत आणि काहीतरी एक कॉल गेलेला आहे, ती सुद्धा अपडेट द्यायला 20 दिवस लागलेले आहेत. आणि मग अशा पद्धतीनं जर तपास होणार असेल तर एकाने असंही सांगितलेलं आहे की मग जर असा तपास जर लागणार असेल तर गुन्हेगारांना शिक्षा होण्यासाठी जवळपास 20 वर्ष लागतील, अशा पद्धतीचा सवाल सुषमा अंधारे यांनी सुद्धा उपस्थित केलेला होता. माझा पुढचा मुद्दा असा आहे की याच खंडणीच्या गुन्ह्यामध्ये फक्त वाल्मिक कराडांना होऊन फक्त तेवढाच तपास जर होणार असेल तर सुद्धा या संपूर्ण तपासावरती फार मोठं प्रश्नचिन्ह उपस्थित होऊ शकतं. मागणी ही आहे की <clears throat> त्या गाडीमधून जो कॉल गेलेला होता किंवा ती लोकं कोणाच्या संपर्कात होती त्या नेत्यावरती, आणि जर ते वाल्मिक कराड असतील तर त्यांच्यावरती सुद्धा ह्या खुनाच्या गुन्हा त्यांच्यावरती सुद्धा दाखल होण्याची आवश्यकता आहे. मात्र फक्त खंडणीचा गुन्हा दाखल करून फक्त तेवढीच तपासणी होणार असेल तर ही सपशेल लोकांच्या डोळ्यामध्ये धुळफेक होऊ शकते असंही आत्ता आपण म्हणू शकतो. दुसरं असं की जर 21 दिवस पोलीस वाल्मिक कराडांना पकडू शकले नाहीत आणि वाल्मिक कराड जर स्वतः पोलिसांना जर शरण येत असतील आणि पोलिसांच्या स्वाधीन होत असतील तर हा पोलिसांचा विजय आहे का? तर मुळीच नाही, हा पोलिसांचा विजय नाही. पोलीस यंत्रणा ही सबसेल फेल ठरलेली आहे. जर पोलीस एवढे सक्षम होते तर त्यांनी आत्तापर्यंत वाल्मिक कराडांना स्वतः पकडून आणायला हवं होतं. मात्र 21 दिवस ज्या सामान्य लोकांना माहीत होतं की वाल्मिक कराड कुठे आहेत, सामान्य लोकांना माहीत होतं की वाल्मिक कराड आज सरेंडर होणार आहेत, सामान्य लोकांना माहीत होतं की वाल्मिक कराड हे पुण्याच्या CID ऑफिसमध्ये सरेंडर होणार आहेत, मात्र या राज्यातील पोलीस यंत्रणेला मात्र यातल्या अपडेट माहीत नव्हत्या. याचा अर्थ पोलीस यंत्रणा सुद्धा सबसेल फेल ठरलेली आहे. पोलीस यंत्रणेने वाल्मिक कराडांना पकडलेलं नाही, तर वाल्मिक कराड हे स्वतः पोलिसांच्या समोर आलेले आहेत, शरण आलेले आहेत. दुसरं असं की या दृष्टीने मग जर विचार करायचा झाला तर CIDवरती सुद्धा एक प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे आणि ते प्रश्नचिन्ह अर्थात हेच आहे की CID सुद्धा इतके दिवस तपास करत आहेत, अनेकांची तपासणी होत आहे, शेकडो लोकांची तुम्ही तपासणी करत आहात आणि एक अपडेट तुमच्यापर्यंत खरंच आलेली नव्हती का की वाल्मिक कराड नेमके कुठे आहेत? आणि वाल्मिक कराडांना CIDने सुद्धा पकडण्याची आवश्यकता होती, मात्र CIDने सुद्धा वाल्मिक कराडला पकडलेलं नाही. वाल्मिक कराड हा स्वतः पोलिसांना शरण आलेला आहे, हे सुद्धा अतिशय दुर्दैवी आहे. यामध्ये एकतर पोलीस यंत्रणेने त्याला पकडायला हवं होतं आत्तापर्यंत किंवा CIDच्या माध्यमातून तरी त्याला पकडायला हवं होतं, मात्र अशा पद्धतीनं न होता ह्या सर्व यंत्रणा अक्षरशः फेल झाल्यासारख्या वाटत होत्या आणि त्याच्यानंतर वाल्मिक कराड हा स्वतः पोलिसांच्या समोर आलेला आहे. दुसरं असं की देवेंद्र फडणवीस यांनी जी SITची मागणी मान्य केलेली होती आणि SITची स्थापना झालेली होती, त्या SITने सुद्धा वाल्मिक कराडला पकडलेलं नाही. वाल्मिक कराड हा 21 दिवस फरार होता. आलेल्या अपडेट हा सुद्धा फार धक्कादायक होत्या की अमुक ठिकाणी तो होता, त्याच्यानंतर त्याचं लोकेशन अमुक ठिकाणी होतं, पुण्याच्या अमुक अमुक हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावरती उपचार सुरू होते, अशा एक ना दोन अनेक अपडेट येत आहेत. मात्र ह्या सगळ्या अपडेट असतानाही पोलिसांनी किंवा CIDने किंवा SITच्या माध्यमातून सुद्धा वाल्मिक कराडांची अटक झालेली नाही, हे सुद्धा या प्रकरणातील हा सुद्धा सवाल या प्रकरणावरती उपस्थित होत आहे. दुसरं असं की मग खरोखर जो सवाल आता जनतेमधून येत आहे की काही ना काहीतरी पुरावे नष्ट केलेले आहेत आणि पुरावे नष्ट झाल्याच्या नंतर किंवा सेटलमेंट झाल्याच्या नंतर किंवा देवेंद्र फडणवीस आणि धनंजय मुंडे यांची भेट झाल्याच्या नंतर तर मग कुणी त्यांना सांगितलेलं नाही ना की आता तू सरेंडर हो, अशा पद्धतीनं तर सांगितलं गेलेलं नाही ना, हा सुद्धा सवाल आत्ता उपस्थित होत आहे.
याच्या पलीकडे अजून एक फार गंभीर प्रकार या संपूर्ण प्रकारामध्ये घडलेला आहे. तो असा की <clears throat> वाल्मिक कराडला सरकारचे 2 बॉडीगार्ड होते, सरकारी पोलीस त्याला बॉडीगार्ड म्हणून दिले गेलेले होते. ते किती तारखेपर्यंत होते तर ते 15 तारखेपर्यंत त्याच्यासोबत होते. होय, याचा अर्थ असा आहे की 15 तारखेपर्यंत याचे सगळे लोकेशन सरकारकडे होते, पोलीस यंत्रणेकडे होते. <clears throat> खून हा 9 तारखेला घडलेला आहे. खंडणीचा गुन्हा हा कधी दाखल झालेला होता तर तो 10 तारखेला दाखल झालेला होता. आणि खंडणीचा गुन्हा 10 तारखेला दाखल जेव्हा होतो तेव्हा त्यातला जो मुख्य आरोपी आहे त्या मुख्य आरोपीला पोलीस यंत्रणेचं संरक्षण होतं. होय, ही सुद्धा गोष्ट अतिशय महत्त्वाची आहे आणि या संपूर्ण प्रकारामध्ये फार मोठं प्रश्नचिन्ह निर्माण करणारी आहे. तुमचे पोलीस त्यांच्यासोबत आहेत आणि तुम्ही त्यांना पकडत नाहीत किंवा त्यांचं लोकेशन एकतर जनतेलाही सांगत नाहीत, पोलीस यंत्रणेकडे लोकेशन असूनही त्यांना अटक होत नाही, त्यांना पकडलं जात नाही, हे सुद्धा अतिशय दुर्दैवी आहे. आणि 15 तारखेपर्यंत म्हणजे जवळपास तिथून पुढे 5-6 दिवस पोलीस तुमचे त्यांच्यासोबत आहेत, त्यांना तुम्ही संरक्षण देत आहे आणि 15 तारखेला त्यांनी नंतर मग तुमच्या पोलिसांना परत पाठवलं आणि तिथून पुढे ते पुढे गेलेले आहे. त्याचा अर्थ त्याच्यानंतर ही पोलीस यंत्रणा त्यांच्या संपर्कात नव्हतीच असंही आपण म्हणू शकत नाही. जर 15 तारखेपर्यंत तुमचे पोलीस आणि पोलीस बॉडीगार्ड त्यांच्यासोबत होते तर तोपर्यंत ही कारवाई करण्याची आवश्यकता होती, हा सुद्धा फार मोठा सवाल आत्ता उपस्थित होत आहे. त्याच्या पलीकडे जाऊन असंही आपण म्हणू शकतो किंवा हाही एक सवाल आहे की ज्या हॉस्पिटलमध्ये ते ॲडमिट आहेत, संपूर्ण महाराष्ट्र संपूर्ण देशामध्ये ज्या व्यक्तीवरती अशा पद्धतीचे गंभीर आरोप होत आहेत तेव्हा हॉस्पिटलमधील प्रशासनानेही पोलिसांना अशा पद्धतीने खबर दिलीच नसेल असंही आपण म्हणू शकत नाही. अगदी छोटा ॲक्सिडेंट जर झाला आणि ॲक्सिडेंटमधला एखादा व्यक्ती जर हॉस्पिटलमध्ये जर ॲडमिट झाला तर ते हॉस्पिटल पोलीस प्रशासनाला माहिती देण्यासाठी जबाबदार आहे हे सुद्धा आपल्याला माहीत असायला हवं. आणि असा काहीतरी प्रकार घडलेला आहे आणि असे काही लोक या ठिकाणी येऊन ॲडमिट झालेले आहेत तर मग पोलीस यंत्रणा त्या ठिकाणी जाऊन पुढील तपास करते की ही या लोकांच्या माध्यमातून नेमका प्रकार काय घडलेला आहे. जर महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीने फार मोठ्या प्रमाणात चर्चा होती, गंभीर स्वरूपाचे आरोप ज्या व्यक्तीवरती होते तो व्यक्ती ज्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झालेला आहे त्या हॉस्पिटलची ही जबाबदारी ही नव्हती का की पोलीस प्रशासनाला या गोष्टीची माहिती देणं? आणि जर हॉस्पिटलने पोलीस प्रशासनाला अशा पद्धतीने जर माहिती दिली असेल तर पोलीस प्रशासनाने ही ॲक्शन घेण्याची आवश्यकता होती. मात्र हा वाल्मिक कराड त्या हॉस्पिटलमध्ये काही दिवस उपचार घेत होता, मात्र त्याला कुणीही हटकलेलं नव्हतं. त्यानंतर मग हा जो वाल्मिक कराड कुठल्या घरी पोहोचला त्याच्यानंतर मग त्यानं स्वतः सांगितलं की मी सरेंडर होणार आहे. असे एक ना दोन असे अनेक आरोप या प्रकरणावरती होत आहेत, अनेक सवाल उपस्थित होत आहेत. दुसरं असं की जो कॉल <clears throat> हत्या होत असताना संबंधित व्यक्तीला गेलेला आहे किंवा एका बड्या नेत्याला गेलेला आहे याची माहिती अजूनही पोलीस यंत्रणेने दिलेली नाही. हा सुद्धा सवाल उपस्थित होत आहे. पोलीस यंत्रणेनेही दिलेली नाही, CIDनेही दिलेली नाही. CIDने अजून एकही पत्रकार परिषद घेऊन याच्या अपडेट आपल्यापर्यंत दिलेल्या नाहीत किंवा जनतेपर्यंत दिलेल्या नाहीत. त्याचबरोबर बीड जिल्ह्याचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांनी सुद्धा CID आणि पोलीस प्रशासनावरती एक आरोप केलेला आहे, तोही फार गंभीर स्वरूपाचा आहे की CIDने अशा पद्धतीने माहिती विचारल्याच्या नंतर एक लोकप्रतिनिधी या नात्याने बजरंग बाप्पा सोनवणे यांना माहिती मिळायला हवी, माहिती द्यायला हवी, मात्र त्यांनासुद्धा अशा पद्धतीच्या अपडेट दिल्या जात नाहीत, हे सुद्धा फार गंभीर आहे. असे एक ना दोन अनेक सवाल आत्ता उपस्थित होत आहेत. आणि मग हे सगळं ठरवून तर झालेलं नाही ना, किंवा हे सरेंडर ठरवून तर झालेलं नाही ना, किंवा 21 दिवस मग वाल्मीक कराड नेमके फरार का होते, ते पुरावे नष्ट करण्यासाठी तर नव्हते ना, आणि यातील खरोखरच काही पुरावे नष्ट तर झालेले नाहीत ना, हा सवाल सुद्धा उपस्थित होत आहे. त्याच्या पलीकडे जाऊन ज्या यंत्रणा आत्ता कामाला लागलेल्या आहेत ती पोलीस यंत्रणा असेल, CID असेल, SIT असेल, एवढ्या मोठमोठ्या यंत्रणा ज्या महाराष्ट्रातील टॉपच्या यंत्रणा कामाला लागलेल्या असूनही अजूनही 3 आरोपी फरार आहेत, ही सुद्धा फार दुर्दैवी आहे आणि यामुळे सुद्धा या संपूर्ण प्रकरणावरती प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. यातला एक जरी पुरावा नष्ट झालेला असेल तरीसुद्धा अतिशय गंभीर स्वरूपाची ही बाब असू शकते, अशाच पद्धतीचं हा विश्लेषण मी या ठिकाणी मांडलेलं आहे. अनेक प्रश्न, जनतेच्या मनातील प्रश्न मी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. माझा हा प्रयत्न आपल्याला खरोखर आवडलेला असेल तर विनंती आहे, कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करण्याचा प्रयत्न करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, अशा पद्धतीची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.